लूटमारीच्या चोरीच्या गुन्ह्यांची संख्या वाढतच चालली आहे. चोर चोरी करण्यासाठी नवनवीन आयडिया घेऊन येत असतात. मात्र आता एक चोरीची विचित्र घटना समोर आली आहे. चोर कुणावरही दया दाखवत नाहीत, जो भेटेल त्याची ते लूटमार करतात. मात्र सध्या एक विचित्र प्रकरण पाहायला मिळालं. यामध्ये चोरांनी चक्क माणुसकी दाखवत त्याच्यावर दया दाखवली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक डिलिव्हरी बॉय पार्सल देण्यासाठी एका घराच्या बाहेर येतो आणि पार्सल देऊन पुन्हा बाईकजवळ येतो. यावेळी पाठीमागून दोन दुचाकीवर येतात आणि डिलिव्हरी बॉयचे सर्व पैसे वस्तू घेतात. त्यानंतर डिलिव्हरी बॉयला रडू येतं आणि तो रडू लागतो. तसेच चोरांना हात जोडून विनंतीही करताना दिसत आहे. यावेळी चक्क चोरांनी या डिलिव्हरी बॉयची दया येते आणि ते सर्व सामान आणि पैसे परत करतात. त्याला धीर देतात, त्याला रडू नको असं सांगतात, हात मिळवतात. चोरांनी दाखवलेल्या माणुसकीची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. हा सर्व प्रकार जवळच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून हा व्हिडिओ पाहून तुम्हीही पोट धरून हसाल. हा व्हिडिओ ॲट गृहकलाश नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून चोराचा हा व्हिडिओ पाहून तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा.